तुमच्याकडे जे दशक आणि एककचे जे कार्ड आहेत ना, दशक माळा काढलेत आपण आणि एकक काढले, हे पाहायचे आणि आणि याच्यामध्ये कुठे अंक तो आहे तिथे जाऊन तो ठेवायचा. रेडी? ओके, दाखव,
दोन दशक तीन तेवीस.
बघू, दाखव. Very good. तेवीस शोध आता. तेवीस कुठे आहे?
तेवीस.
हा, तेवीस शोधायचे. Very good. आता आकाश, तुझा कार्ड घे, एक घे कोणता पण एक, आणि सांग मला काय आहे.
एक दशक सात सतरा.
Very good. सतरा शोध, कुठे आहे सतरा?
दोन दशक दोन चोवीस. दोन दशक दोन चोवीस.
एक दशक सात सतरा शोधा.
दशक दोन चोवीस. दोन दशक दोन चोवीस. एक दशक चार चोवीस.
एक दशक सात सतरा.
सतरा.
व्हेरी गुड, छान, मस्त. खाली ठेवलं तरी चालेल. आता.